नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तर परत एक वेळा स्वागत आहे तुमचं MHTCET-SIMPLIFIED आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये आपण संदर्भात बघणार आहोत की BAMS CAP Round 3 मध्ये काही नवीन कॉलेजेस येणार आहेत. ते नवीन कॉलेज आल्यामुळे काय कॅप राऊंडवरती काय परिणाम होऊ शकतो, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जसे की कॅप राऊंड 1 मध्ये खूप सारे कॉलेजेसचा ॲडिशन झालेला नव्हता, जसे की 14 कॉलेज आलेले नव्हते, पण कॅप राऊंड 2 मध्ये त्या 14पैकी 9 कॉलेजेस आलेले होते. आता कॅप राऊंड 3ची जी प्रक्रिया आहे आता ती लवकरच जवळ आलेली आहे आणि लवकरच आपला सीट मॅट्रिक्स येणार आहे. तर याच्यामध्ये त्या 14पैकी 9 कॉलेज आले होते आणि त्या 9पैकी अजून आता 14पैकी जे 5 कॉलेज बाकी होते आपले, ते 5 कॉलेज आल्यामुळे कट ऑफवर काय परिणाम होणार आहे आणि ते 5 कॉलेजेस कोणते कोणते आणि कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स अवेलेबल आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एक एक करून आपण सुरू करूया. तर पहिला कॉलेज आहे आपला अष्टांग आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज पुणे. पुण्याचं हे कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये इंटेक कॅपॅसिटी आहे 50 सीट. एक सेकंड द्या फक्त मला. हां, तर त्या कॉलेजमध्ये इंटेक कॅपॅसिटी होती 50 सीट्सची, ते कॉलेज अद्याप आलेलं नाही. त्याच्यानंतर जे दुसरं कॉलेज आहे श्री श्री प्रकाशचंद जैन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. तर हे जे कॉलेज आहे ना, तर हे जैन मायनॉरिटी कॉलेज आहे आणि जैन मायनॉरिटी कॉलेज असल्यामुळे जे जैन कॅन्डिडेट आहे आपले, जे जैन विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी हे खूप जास्त फायद्याची गोष्ट ठरणार आहे. कारण की या कॉलेजमध्ये मोस्ट ऑफ the सीटा रिझर्व असतात जैन कॅटेगरी, जैन रिलिजनसाठी. ओके, तर हे जैन रिलिजनचं कॉलेज आहे. तर अद्याप जे दुसरे विद्यार्थी आहेत, जसे की जे दुसरे रिलिजन्स असणारे हिंदू, मुस्लिम वगैरे, यांना या कॉलेजमुळे जास्त काही फायदा होणार नाही, पण जैन कॅटेगरीसाठी हे खूप बेनिफिशरी असणार आहे. त्याच्यानंतर जे तिसरं कॉलेज आहे आपला MUPS Washim. वाशिमचं हे कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये इंटेक कॅपॅसिटी 60 सीटची होती आणि हे कॉलेजही अद्याप आलेलं नाही. या कॉलेजची येण्याची या राऊंडमध्ये शक्यता आहे. त्याच्यानंतर आहे आपल्या Rural Institute of Ayurvedic Medical Science Satara. साताऱ्याचं हे कॉलेज आहे. हे कॉलेजही पुढच्या राऊंडमध्ये येऊ शकते. ते आता आपण हे जे 4-5 कॉलेज डिस्कस केले हे सध्या आलेले नाहीत, पण सध्या याच्या रिलेटेड काही ऑफिशियल अपडेट आलेले नाही. जेव्हापर्यंत आपला सीट मॅट्रिक्स येत नाही तेव्हापर्यंत काही अनुमान लावणे वगैरे ठीक आहे, पण एक त्याला ऑफिशियली गृहीत धरणं ते ठीक असणार नाही. कारण की टोटल या कॉलेजेसमध्ये अराउंड 260 सीट आहे. तर हे जे 260 सीट आहे हे कधी ॲड झाले तर ऑब्व्हियसली ही गोष्ट 100% खरी आहे की कट ऑफ कमी जाईल, कट ऑफ कमी होईल. ज्यांची रँक हायर साईड होती, ज्यांची रँक असं तुम्ही समजा की 5 लाखाच्याही दरम्यान जवळजवळ होती, त्यांचेही कुठे ना कुठे कॅप राऊंड 3 किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये चान्सेस बनतील. त्याच्यानंतर जे इम्पॅक्ट होणार आहे या कॉलेज ॲडिशनमुळे ते म्हणजे ओपन कॅटेगरी ज्यांची रँक 4,24,000, 4,25,000 आहे, असे विद्यार्थी CAP Round 3मध्ये सेफ साईड येऊन जातील कधी हे कॉलेजेस ॲड झाले तर. इतर ज्या कॅटेगरी आहेत OBC, VGA, NTB, NTC, NTD, बाकी यांच्या जे परिणाम होणार आहे हे ऑब्व्हियसली या कॉलेजच्या ॲडिशन नंतर दिसून येणार आहे आपल्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर जे आपण इम्पॉर्टंट विषय डिस्कस करू ते म्हणजे चॉईस फिलिंगचा. खूप सारे फोन आलेत की सर आमचा रँक जे होता 3,80,000 होता, 3,70,000 होता. मग काही मुलांची कॉल आली की सर आमचा रँक सर 4,80,000 ते 5,20,000 लोक एक रँक आहे आमचं, तर आम्ही काय करावं? तर हे जे संपूर्ण जी माहिती आहे आम्ही प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आमच्या दिलेली आहे, तिथे तुम्ही क्लिक करून ते व्हिडिओ संदर्भात बघू शकता. तर तुम्हाला क्लॅरिटी येईल की बाबा ज्यांचा स्कोर 4,80,000 ते 5 लाख, ज्यांचा स्कोर सॉरी मी म्हणतोय, ज्यांचा ऑल इंडिया रँक 4,80,000 ते 5,20,000 आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करावं? BDSसाठी जावं, BHMS करायचं नाही आहे, BMS लागत नाही आहे. या संपूर्ण गोष्टी इन डिटेल तिथं त्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करायला. तर त्याचा जे प्रिव्हियस व्हिडिओ ते तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर कधी तुमचे स्कोर चांगला होता तरी तुम्हाला चांगला कॉलेज अलॉट झालं नाही, चांगला कॉलेज अलॉटही झालं तर जे कॉलेज पाहिजे कन्व्हिनियन्सच्या हिशोबानं ते कॉलेज लागलं नाही, बेटरमेंट करावं लागत आहे, एक वेळा बेटरमेंट केलं, दोन वेळा बेटरमेंट केलं तरीही कॉलेज लागत नाही. तर या जे प्रॉब्लेम होते त्याची 100% जी चूक आहे होत आहे ना तुमची, ती म्हणजे चॉईस फिलिंग. चॉईस फिलिंग 100% तुम्ही चूक करत आहात. ठीक आहे. काल एक पॅरेंटचा कॉल आला होता, सर CAP Round 1मध्ये अलॉटमेंट झालं, आवडलं नाही, CAP Round 2मध्ये अलॉटमेंट झालं, बेटरमेंटसाठी गेलो, आवडलं नाही, आता 3मध्ये काय करावं? तर हे जे चुका झाली ना त्यांच्याकडून, तर त्यांनी काय केलं, एक कॉलेज सिलेक्टेड टाकले, प्राधान्य क्रमांक बरोबर सेट नाही केले. तर हे जी चूक आहे तुम्ही टाळू शकता. फक्त आमचं जे खाली नंबर दिला आहे 9284580108, 9284580108, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि आमच्याकडून फक्त अगदी 999मध्ये तुम्ही चॉईस फिलिंग करून घेऊ शकता. बाकी आमचं जे ऑफिस आहे जालना जिल्हा भोकरदन तालुका मैदा कॉलनी, त्या भोकरदनमध्ये तुम्ही येऊन आम्हाला वैयक्तिक भेटी देऊ शकता. ठीक आहे. हे संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस केली आहेत. बाकी जे काही मुद्दे आहेत, जे काही काही प्रश्न आहेत ते तुम्ही आम्हाला विचारू शकता. ऑब्व्हियसली आमच्या कमेंट सेक्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथं आम्ही इम्पॉर्टंट अपडेट्स फ्री ग्रुप आहे ते व्हॉट्सअपचा, ते जॉईन करू शकता. तिथे इम्पॉर्टंट अपडेट्स आम्ही टाईम टू टाईम देत राहतोय. ठीक आहे. बाकी व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.